आदरणीय साहेब हे कातडी बचाव नेते नाहीत. स्वतःच्या कातडी बचावण्यासाठी, स्वतःच्या पदासाठी हे कुठंतरी कुणाच्या तरी पाय चाटायचे आणि कुणाच्या तरी पुढं जाऊन लाळ घोटायचे अशा पद्धतीचं आदरणीय साहेब व्यक्तिमत्व तशा पद्धतीचं नाही. त्याच्यामुळं साहेबांनी कोणतीही भूमिका घेऊ द्या, आम्ही त्या भूमिकेच्या सोबत.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर ते नाराज झालेले आहेत आणि त्यानंतर आज नाशिक या ठिकाणी ते आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करणार आहेत आणि पुढची जी भूमिका आहे ती मांडणार आहेत. राज्यभरातून जे भुजबळ समर्थक आहेत ते आता या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी भुजबळ फार्म या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत काही भुजबळ समर्थक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेबांनी आज भेटायला बोलवलं, नेमकं काय, तुम्ही कुठून आलाय?
मी माढा तालुका, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. आदरणीय साहेबांना मंत्री पदापासून डावलल्यानं तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसीचा आक्रोश आज व्यक्त होतो आहे. आदरणीय साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी आणि साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्हा सर्वांसाठी तो शिरसावंद्य असेल. मग साहेबांनी कोणतीही भूमिका घेऊ द्या, आम्ही त्या भूमिकेच्या सोबत आहात. त्याचं कारण एक आहे, कारण गेली 2-3 वर्षापासून या महाराष्ट्राला एकीकडे जाळपोळ होत होती, एकीकडे एका विशिष्ट समाजावर अन्याय होत होता. अशा अन्यायाच्या विरोधामध्ये आदरणीय साहेब बाहेर पडले. आदरणीय साहेब हे कातडी बचाव नेते नाहीत. स्वतःच्या कातडी बचावण्यासाठी, स्वतःच्या पदासाठी हे कुठंतरी कुणाच्या तरी पाय चाटायचे आणि कुणाच्या तरी पुढं जाऊन लाळ घोटायचे अशा पद्धतीचं आदरणीय साहेब व्यक्तिमत्व तशा पद्धतीचं नाही. त्याच्यामुळं साहेब ओबीसीचा लढा लढणारं व्यक्तिमत्व आहे. जर आमचं असं एक व्यक्तिमत्व संपवलं आणि मंत्रिमंडळातून जर त्यांना डावललं तर तुम्हाला मनमनी निर्णय घेता येतील. एकच व्यक्तिमत्व असं होतं, ते एवढ्या सभागृहाला पुरून उरत होतं. असा पुरून उरणारा वाघ तुम्हाला बाजूला काढायचा होता आणि त्या ठिकाणी होणारे निर्णय हे तुमच्या मनासारखे घ्यायचे होते. याच्यासाठी जर तुम्ही साहेबांना बाजूला करत असेल तर जनता रस्त्यावर येईल, तमाम ओबीसी समाज रस्त्यावर येईल आणि ज्यांनी डावलले तथाकथित लोकांनी, त्या लोकांना येत्या काळामध्ये साहेबांच्या आदेशानं जनता रस्ता दाखवेल, हे निश्चितपणे तितकंच त्रिवारा सत्य आहे.
आपण बघतो या ठिकाणी भुजबळ समर्थक आहेत, त्यांच्या भावना देखील तीव्र असल्याचं पाहायला मिळत आहे. Chhagan Bhujbal हे नाशिकमध्ये आहेत आणि नाशिकमध्ये त्यांच्या निवासस्थान असलेलं भुजबळ फार्म या ठिकाणी आता ते आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत चर्चा करणार आहेत. आपण जर बघतोय तर सकाळपासून या ठिकाणी भुजबळ समर्थक येण्यास सुरुवात झालेली आहे आणि Chhagan Bhujbal आता या कार्यकर्त्यांसोबत काय संवाद साधतील आणि हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधून भुजबळ हे पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी चर्चा करतील आणि आपली भूमिका मांडणार. कॅमेरामॅन किरण कटरेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.